खासदार निलेश लंके यांच्या कामकाजावरती तालुक्यातील काही कार्यकर्ते नाराज आहेत असं बघायला मिळत आहे. दरम्यान याविषयी विचारलं असता सुजय विखे यांनी फक्त नो कॉमेंट्स म्हणत जनतेची हेळसांड होता कामा नये यासाठी मी माझं काम सुरूच ठेवणार आहे असं म्हटलंय.
तो त्याच्या नो कमेंट्स. मी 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 या मताचा आहे की जनतेची हेळसांड होता कामा नये. मी पराभूत झालो तरी साखळाईला पाणी आरक्षित मी करण्यामध्ये यश मला मिळालं. मी पराभूत झालो तरी कुकडीच्या कालव्याच्या नूतनीकरणासाठी ऐंशी कोटी रुपये मंजूर करून माननीय जलसंपदा मंत्र्यांच्या माध्यमातून आपण त्याचं नूतनीकरण हाती घेतोय. मी पराभूत झालो तरी या श्रीगोंदा तालुक्याच्या सगळ्या प्रश्नांवर आमदार विक्रम पाचपुतेंबरोबर खांद्याला खांदा लावून मी काम करत राहणार. क्षणिक राजकारण आमच्या परिवाराने कधी केलं नाही. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील पराभूत जरी झाले तर पराभूत झाल्यानंतर परत निवडून आले होते, केंद्रीय मंत्री झाले होते, हे मला तुम्हाला मुद्दामून सांगायचं.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.